जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटवाढीसाठी आणि मोर्चे बांधणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेश युवक अध्यक्ष मेहबूब शेख यांनी आढावा घेतला. नंदुरबार जिल्ह्यात शरद पवार गटाची मोठी ताकद असून स्थानिक स्वराज्य संस्थेत याचा फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी मेहबूब शेख यांनी व्यक्त केली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे मोर्चे बांधणी केली जात आहे. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाची वाढीसाठी आणि मोर्चे बांधण्यासाठी शरद पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असून, जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली तर पक्षासाठी कार्य करणारे कार्यकर्त्यांना चांगले पदही दिले जाणार आहेत. येणाऱ्या काळात शरद पवार गटा मोठ्या ताकदीने उभा राहणारा असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे. जिल्ह्यात आणि राज्यात होणाऱ्या निवडणुकांसाठी शरद पवार गटाची पक्षाची ताकद वाढणार आहे. यासाठी सर्व कार्यकर्ते एकजुटीने काम करत असून कार्यकर्त्यांची कमी कुठेही दिसून येत नाही आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात जिल्हाध्यक्षपद नसल्याने लवकरच हे पद देखील दिले जाणार आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी 6 कार्यकर्ते इच्छुक आहेत. चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्षपद दिले जाणार आहे. तर इतर सेल, आघाड्या यांचे देखील अध्यक्षपद लवकरच वाटप होणार असून पक्षात कुठेही मतभेद नाही आहेत. त्यामुळे शरद पवार गटाला येणारे काळात चांगले दिवस येणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी सांगितले आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष पदासाठी शहादा तालुक्यातून शांतीलाल साळी, निलेश डी पाटील, दानिश पठाण आणि तुषार समसे, तर नंदुरबार येथून जिल्हाध्यक्ष पदासाठी बिपिन चंद्रकांत पाटील व रवींद्र रणजित वळवी यांनी मुलाखत दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश सदस्य नाना महाले तसेच नंदुरबार जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इच्छुक उमेदवारांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी इच्छुक उमेदवारांसह त्यांच्या समर्थकांनी आपली प्रतिक्रिया घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत व्यक्त केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
परंतु विधानसभेमध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा त्यांनी जे काही कार्ड वापरले हिंदुत्व, याच्यामुळे खरा हा संशोधनाचा भाग आहे, परंतु त्याच्यामुळे जो काही आपल्याला त्या ठिकाणी दगा फटका बसला त्याचं अवलोकन करणं सुद्धा फार गरजेचं आहे.
कारण सुनील भुसारा साहेब आणि गोकुळ पिंगळे साहेब जे आले होते, ह्यांनी त्यांना काय वाटलं इथं गेल्यावर याचा अहवाल त्यांना प्रदेशने 3-4 वेळा मागितला. त्यांनी काय तो अहवाल प्रदेश कार्यालयाला पाठवला नाही आणि प्रदेश कार्यालयात निरीक्षकांचा अहवाल आल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही अशी एक प्रथा आहे, ती आपल्या पक्षात पाळली जाते. आणि म्हणून परत नानासाहेबांच्या जोडीला मला त्या ठिकाणी पाठवलं आणि आम्हाला तुमच्या सगळ्याशी चर्चा त्या ठिकाणी करायला पाठवली. नंदुरबार जिल्ह्यात आपण एकही जागा लढत नाही हे वास्तव आहे. आज तुम्ही सगळे बिकट परिस्थितीत काम करताय, पण महाराष्ट्रात ज्यावेळेला आपण महाविकास आघाडी म्हणून लढलो, आता आमच्या बीड जिल्ह्यात 6 पैकी एकही जागा काँग्रेस पक्षाला नाही. सगळ्या ते सगळ्या जागा, 5 जागा ह्या आपण लढतो आणि एक
हे विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर नानासाहेब महाले साहेबांनी मला पक्षांना आज निरीक्षक म्हणून जायला सांगितलं आणि त्या अनुषंगाने 6 लोकांनी इच्छा या ठिकाणी व्यक्त केली. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले होते, त्यांचे समर्थक आले होते. सगळ्यांशी आम्ही चर्चा केली. मी आणि नानासाहेब महाले साहेब ह्या सगळ्या चर्चेचा अहवाल हा प्रदेश कार्यालयात त्या ठिकाणी पाठवू आणि त्याच्यावर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब हे लवकरात लवकर निर्णय करतील आणि जिल्ह्याला एक जिल्हाध्यक्ष या ठिकाणी मिळेल, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधणी ही अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करेल. असं आहे की या जिल्ह्यात ज्या वेळेला आमची सत्ता होती त्यावेळेला जशी कार्यकर्त्याची गर्दी होती तशीच गर्दी आज पण आहे. या जिल्ह्याच्या दृष्टीनं त्याचा फार काही फरक पडलेला नाही आणि संघटनेत आमच्या पक्षाचा आजपर्यंत संघटनेतला पदाधिकारी विधानसभेच्या नंतरचा महाराष्ट्रातला एकही सोडून गेलेला नाही. त्यामुळं आज जर बघितलं, जर पडझड झाली असती तर 6-6 इच्छुक आमच्याकडे झालेच नसते. आज 6 इच्छुक आहेत, आज स्पर्धा आहे, याचा अर्थ पक्षाला आणि शरद पवार साहेबाला मानणारी लोक आहेत. आज 75 वर्षाचे जगताप काका किंवा 68 वर्षाचे रानू काका हे अक्कलकुवा धडगावून बैठकीला येतात, म्हणजे त्यांच्या पवार साहेबाला मानणारा एक मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे आणि तो आजही पवार साहेबासोबत आहे. आता कोणी कोणत्या पक्षात गेले ते गेले, आता जे राहिलेत त्या सगळ्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहेत. कोणी कोणाचं काम केलं, त्यातले कोणी इच्छुक आहेत का, कोणी भारतीय जनता पार्टी सोबत काम केलंय का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तपासून त्या पद्धतीनं आमचे निरीक्षक नानासाहेब महाले आणि आम्ही अहवाल पाठवून त्याच्यावरच निर्णय पक्ष करील. आजचा रोष कुठे व्यक्त केला, थोडंफार चालू असतं. आता घरात नवरा बायकोची पण भांडणं असतेच की, म्हणजे काय लगेच थोडंफार बघा, शेवटी एका कुटुंबात राहिलं तर भांड्याला भांडं लागत असतं. काही अपेक्षा त्यांच्या महाविकास आघाडी म्हणून महाविकास आघाडीच्या खासदाराकडनं आहेत, तर आम्ही ज्या आमच्या कार्यकर्त्याच्या अपेक्षा खासदारांच्याकडनं आहेत, तर त्या निश्चितपणानं आम्ही खासदार साहेबाला कल्पना देऊ की जरा आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि त्यांच्या अपेक्षा देखील पूर्ण करा. त्यात काय फार काही रोष व्यक्त केला असं काही नाहीये. काही गोष्टीत जे काही त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्यांच्या काही अपेक्षा आहेत त्या त्यांनी व्यक्त केल्या, तर ते आम्ही सांगू, ते दुरुस्त होईल, त्यात काय फार मोठी गोष्ट नाही. नाही, आता फादर बर्डीचे जिल्हाध्यक्ष नेमल्याच्या नंतर युवक जिल्हाध्यक्ष तर आहेत, फादर बर्डी जिल्हाध्यक्ष झाल्यावर महिला, ओबीसी, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय या सगळ्याच आदिवासी सेल या सगळ्या सेलचे जिल्हाध्यक्ष होऊन जातील.